जामखेड तालुक्यातील जवळके गावात दुर्दैवी घटना घडली आहे, ज्यामध्ये 14 वर्षीय वयाच्या अल्पवयीन मुलीसोबत जबरदस्ती शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात आरोपी ऋषिकेश भीमराव वांजुडकर, वय 23 वर्ष, राहणार जवळके, तालुका जामखेड याला विशेष तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश यांनी जन्मठेप व 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 11 मार्च 2024 रोजी जवळके गावात 14 वर्षीय वयाचा अल्पवयीन मुलीसोबत जबरदस्ती शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याची घटना घडली होती. या प्रकरणात आरोपी ऋषिकेश भीमराव वांजुडकर याच्या विरुद्ध KHARDA पोलीस स्टेशन अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास KHARDA पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंझाड यांनी केला आहे. सरकारी वकील म्हणून श्रीमती कापसे यांनी केस चालवली, तर मदतनीस म्हणून पोलीस हवालदार संभाजी शेंडे आणि कोर्ट अंमलदार पोलीस नामदेव रोहलकरे यांनी कामकाज पाहिले. विशेष तथा अतिरिक्त सत्र न्यायालय यांनी या प्रकरणाचा निकाल देताना आरोपी ऋषिकेश भीमराव वांजुळकर यास जन्मठेप व 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे.
KHARDA पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य श्री राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक मान्य श्री प्रशांत खैरे व उपविभागीय पोलीस अधिकारी मान्य श्री विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळांमध्ये पोलीस काका व पोलीस दिदी हा उपक्रम राबवला जात असून यामध्ये अल्पवयीन शाळकरी मुलींची छेडछाड करणाऱ्यांविरुद्ध तक्रार देण्यासाठी पोलीस काका व पोलीस दिदी नेमण्यात आलेले असून त्यांचे नंबर सार्वजनिक करण्यात आलेले आहे व त्यामध्ये मुलींचा छेडछाडीचा प्रकार आढळून आल्यास त्यांनी पोलीस काका किंवा पोलीस दिदी यांच्याशी संपर्क करून ते आपल्या तक्रारी त्यांना फोनद्वारे सांगू शकतात. अशा नोटोरियस मुलाविरुद्ध किंवा गुन्हेगाराविरुद्ध KHARDA पोलीस स्टेशनमार्फत बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध अधिनियमान्वये कडक कारवाई केली जाईल.
maharashtra24 करिता धनसिंग साळुंके, KHARDA.